नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे पाच जुलै, तर उद्या आलेले आहे ज्येष्ठ अमावस्या. तर या निमित्ताने आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. आपल्या पितरांसाठी आपण अनेक सेवा करत असतो. तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता तर त्या जागेमध्ये किंवा घरामध्ये काही दोष असतील, मग ते घर तुमचं स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, पण त्या जागेमध्ये घरामध्ये काही दोष असतील तर त्या ठिकाणी राहायला गेल्यापासून घरामध्ये आजारपण आहे, घरामध्ये भांडणे होतात, नजरदोष, बाहेरील बाधा आहे, घरामध्ये कायम कलह, भांडणे, वादविवाद होत असतील तर त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर उद्या पाच जुलैला म्हणजेच अमावस्येला आपल्याला उद्या एक हा एक उपाय करायचा आहे. तर घरामधील जी काही नकारात्मकता असेल ती नष्ट होण्यासाठी, घरामध्ये प्रसन्नता राहावी यासाठी आणि आप घरातील वातावरण हे कायम शांत राहावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिमूटभर पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापराच्या तीन चार वड्या. तर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. तर या वस्तू आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ जाळायच्या आहे. तर या वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि घराची जी सर्वात शेवटची खोली असेल तर तिथून संपूर्ण घरामध्ये फिरत मुख्य दरवाजापर्यंत आपल्याला यायचं आहे. आणि फिरत असताना आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे यामध्ये आकर्षित होत आहे, आजपासून माझ्या घरामध्ये फक्त सुख आणि समृद्धी, ऐश्वर्य येवो, माझ्या कुटुंबातील सदस्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होणार आणि माझ्या घरामध्ये सकारात्मक प्रसन्न वातावरण आहे. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही तुम्ही करू शकता. तर मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला बाहेरील बाजूने या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. तर त्यासाठी एखादी मातीची पंती घेऊ शकता आणि त्या वस्तूत म्हणजेच चिमूटभर पिवळी मोहरी, पाच चिमूट पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ती नसेल तर तुम्ही जी असेल ती मोहरी घेतली तरीही चालेल. आणि भीमसेनी कापराच्या तीन चार वड्या. तर बघा, पाच चिमूट पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि भीमसेनी कापराच्या तीन चार वड्या. तर हे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. तर कापूर हा नकारात्मकता नष्ट नष्ट करण्यासाठी खूप चांगला मानला जातो. तर या व्यतिरिक्तही तुम्ही पाच लवंगाही घेऊ शकता, ज्या अख्ख्या अख्ख्या लवंगा असतील तर त्या पाच लवंगाही घेऊ शकता आणि त्यासोबतच एक तेजपानही घेऊ शकता. तर हे पण तुम्ही त्यामध्ये जाळू शकता. तर हे पण नकारात्मकता नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं आणि सकारात्मक सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी लवंग हे खूप प्रभावी मानले जाते.
आणि त्यामुळेच आपल्याला या वस्तू आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाळायच्या आहे. तर आपला मुख्य दरवाजाच असतो की जेथून सकारात्मकता आणि नकारात्मक नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि त्यामुळेच नकारात्मक ऊर्जेला आपल्याला उंबरठ्याच्या बाहेरच नष्ट करायचं आहे. तर ज्यावेळी तुम्ही या वस्तू घरात फिरवाल तर मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर बाहेर निघून आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच त्या प्रज्वलित करायच्या आहे. तर हे करत असताना मुख्यदार हे उघडं ठेवायचं आहे आणि हे करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा नवार्ण मंत्राचा जपही तुम्ही करू शकता. तुम तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही करू श म्हणू शकता. त्यानंतर हे जाळल्यानंतर हातपाय धुवून घ्या आणि ते शांत झाल्यानंतर ती राख निर्माल्यात टाका किंवा एखाद्या झाडाखाली मातीत पुरली तरीही चालेल. तर हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला करायचा आहे, म्हणजे सहा वाजेनंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच प्रत्येक अमावास्येलाही तुम्ही हा उपाय करू शकता. तर पिवळी मोहरी ही तांत्रिक म्हणजेच नकारात्मकता घालण्यासाठी वापरली जाते, त्यामुळे पिवळी मोहरीचा उपाय तुम्ही हा अवश्य करून बघा. तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, घरामधील वाद वादविवाद किंवा भांडणे किंवा तुमच्या जागेमध्ये काही दोष असेल, ज्या ठिकाणी तुम्ही राहता तर त्या ठिकाणी काही दोष असतील, त्यामुळे तुमच्या घरामध्ये कायम भांडणे होतात, कलह होतात, घरामध्ये पैसा टिकत नाही. तर या सु यासाठी तुम्ही अवश्य हा उपाय करून बघा उद्या अमावस्येला आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.